नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अंबड पोलीस ठाणेकडील मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणून एक आरोपी अठरा हजार रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की महाराणा लोणी sponge dosa hotel, expo point, Ambad link road, Ambad, Nashik येथे एक इसम त्याच्याकडे असलेली चोरीची हिरो होंडा कंपनीची प्लेझर मोपेड गाडी विकण्यासाठी येणार आहे अशी बातमी मिळाल्याने सदर बातमीची खात्री करून सापळा रचून सिक्रम सिंग जोगी सिंग, वर्ष पंचवीस, राहणार बिल्डिंग नंबर सहा, पाचवा मजला, घरकुल योजना, अंबड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून हिरो होंडा कंपनीची प्लेझर मोपेड गाडी ताब्यात घेऊन एकूण अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून अंबड पोलीस ठाण्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश महाजन, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.